जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हुजूर साहेब नांदेडवरून Pune जंक्शनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, हुजूर साहेब नांदेडवरून Pune जंक्शनला एकूण तीन रेल्वे जातात. त्यामध्ये एक अनरिझर्व्ड एक्सप्रेस तर दोन मेल एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मित्रांनो, हुजूर साहेब नांदेडवरून Pune जंक्शनला ज्या तीन रेल्वे जातात त्या दोन वेगवेगळ्या ट्रॅकने जातात. पहिले जे दोन गाड्या आहेत त्या गाड्या छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर असे करत Pune जंक्शनला जातात. तर दुसरी जी गाडी आहे ती लातूर, धाराशिव, कुर्डुवाडी जंक्शन असे करत Pune जंक्शनला येते. मित्रांनो, आता आपण हुजूर साहेब नांदेडवरून Pune जंक्शनला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर अकरा चारशे दहा निजामाबाद Pune एक्सप्रेस ही गाडी अनरिझर्व्ड आहे. ही गाडी दररोज मध्यरात्री दोन वाजून तीस मिनिटांनी हुजूर साहेब Nanded रेल्वे स्टेशनवरून सुटते. तर Pune जंक्शनला ही गाडी संध्याकाळी सात वाजता पोहोचते. हुजूर साहेब Nanded ते Pune Junction हे सहाशे बासष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी सोळा तास तीस मिनिटांमध्ये अठ्ठावीस हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या ट्रॅकने पुढे Pune जंक्शनला येते. गाडी नंबर सतरा सहाशे तीस हुजूर साहेब Nanded Pune एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी हुजूर साहेब Nanded रेल्वे स्टेशनवरून सुटते. तर Pune जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. हुजूर साहेब Nanded ते Pune Junction सहाशे सत्तावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी तेरा तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, ही सुद्धा गाडी छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या ट्रॅकनेच पुढे Pune जंक्शनला येते. गाडी नंबर सतरा सहाशे चौदा हुजूर साहेब Nanded पनवेल एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी हुजूर साहेब Nanded रेल्वे स्टेशनवरून सुटते. तर Pune जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. हुजूर साहेब Nanded ते Pune Junction पाचशे चोपन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचावन्न मिनिटांमध्ये दहा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी लातूर, धाराशिव, कुर्डुवाडी जंक्शन या ट्रॅकने Pune जंक्शनला येते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हुजूर साहेब Nanded रेल्वे स्टेशनवरून Pune जंक्शनला येणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.